आता एक महत्त्वाची बातमी आपण सविस्तर पाहूयात. देशभरामध्ये सोन्याचा दर गगनाला भिडलेला आहे. सोनं प्रतितोळा 92 हजारांवर गेले आणि त्यातच आता अमेरिकेमधील विश्लेषकांनी मोठा अंदाज वर्तवलेला आहे. पुढील काही वर्षामध्ये सोन्याच्या दरात 38 ते 40% घसरण होईल असं सांगितलं जात आहे. म्हणजे सोनं जवळपास 57 हजारांवर येण्याची शक्यता आहे. अमेरिकेमधील Morningstarचे विश्लेषक जॉन मिल्स यांनी हा अंदाज वर्तवलेला आहे. हा अंदाज खरा ठरला तर गुंतवणूक केलेल्या ग्राहकांना मोठा फटका बसेल, मात्र सोनं खरेदीदारांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर देशभरामध्ये एकीकडे सोन्याचा दर गगनाला भिडलेला असतानाच सोनं प्रतितोळा 92 हजारांवर पोहोचलेला आहे आणि त्यातच आता अमेरिकेमधील विश्लेषकांनी या सगळ्या संदर्भात एक मोठा अंदाज वर्तवलेला आहे. पुढील काही वर्षांमध्ये सोन्याच्या दरात 38 ते 40% घसरण होईल असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे सोनं जवळपास पुढील काही वर्षांमध्ये 57 हजारांवर येईल अशी ही शक्यता आहे. अमेरिकेमधील Morningstarचे विश्लेषक जॉन मिल्स यांनी हा अंदाज वर्तवला आणि जर हा अंदाज खरा ठरला तर मात्र गुंतवणूक केलेल्या ग्राहकांना निश्चितच याचा मोठा फटका बसणार आहे. मात्र जे खरेदीदार आहेत त्यांना या दरांमुळे मोठा दिलासा मिळेल. तर या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत जळगावातील ज्येष्ठ सोने व्यापारी उज्ज्वल सराफ सर जोडले गेलेले आहेत. सर नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार
सर, सोन्यातील गुंतवणूकदारांनी नफा कमवण्याचा विचार करावा का? आपल्याला या सगळ्या अंदाज जो वर्तवला जातोय त्याविषयी एकंदरीत काय वाटतंय?
बघा, आता अमेरिकेतल्या संस्थेने जो काही अंदाज सांगितलेला आहे त्याच्यावरतून फारसं घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण सोन्याच्या भावामध्ये सर्वकालिक वाढ आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आपण बघितलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात फॉल डाऊन जो त्यांनी वर्तवलेला आहे तो होईल अशी शक्यता अतिशय कमी आहे. त्याच्यामुळे गुंतवणूकदारांनी घाबरून जाण्याचं कारण नाही. याच्यामध्ये अशा प्रकारचे अंदाज वर्तवले जातात, त्याच्यामध्ये काही राजकारण असतं, काही ध्येय धोरण त्या देशाचे अवलंबून असतात, त्याच्यामुळे सुद्धा असे अंदाज बाहेर येत असतात. बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की एखाद्या विचारांचं पिल्लू सोडून देणं मार्केटमध्ये हा जो वाक्प्रचार आहे तशा पद्धतीचं हे स्टेटमेंट आहे. त्याच्यामुळे गुंतवणूकदारांनी फारसं घाबरून जाण्याचं कारण नाहीये.
पण मात्र असे अंदाज वर्तवण्याच्या मागे कोणती कारणं असतील आणि जर खरोखरच अशी स्थिती असेल तर मात्र कसे बदल आपल्याला पाहायला मिळतील?
बघा, सोन्याचे भाव ठरण्यावरती फक्त एक अमेरिका एकमेव राष्ट्र जबाबदार नाहीये. जगातले अनेक घटक याबद्दल काम करत असतात. वेगवेगळ्या देशांच्या वेगवेगळ्या अर्थव्यवस्था असतात. देशामध्ये जगामध्ये असणारी अशांतता कारणीभूत असते, डॉलरच्या तुलनेमध्ये असणारे भाव असतात, इतर देशांच्या चलनाचे भाव असतात आणि एकूणच जगामध्ये सोन्याची मागणी असते. मागणी आणि पुरवठ्याचा सिद्धांत आपल्याला माहितीच आहे की जर समजा सोन्याचे भाव कमी व्हायला लागले तर अचानक सोन्याची मागणी पण वाढणार आहे आणि मागणी पुरवठ्याच्या सिद्धांताप्रमाणे फार मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याचे भाव कमी होतील अशी शक्यता दुर्मिळ आहे.
निश्चितच सर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, सध्या बँक आणि गुंतवणूकदार हे सोने खरेदी करत होते, पण आता हे चित्र बदलण्याची शक्यता आहे का जे अंदाज वर्तवले जात आहेत त्यानुसार, आणि तसं असेल तर नेमके कसे?
बघा, कसं असतं की जगामध्ये जेवढी अस्थिरता वाढेल ना त्या प्रमाणामध्ये सोन्याचे भाव वाढत असतात. उद्या समजा तैवान आणि चीनचे युद्धाचा काही संकेत मिळालेत किंवा रशिया युक्रेनच्या युद्धाचे वाढीव संकेत मिळाले किंवा आणखीन जगात कुठे युद्ध परिस्थिती निर्माण झाली तर त्यावेळेला पुन्हा सोन्याचे भाव वाढतील. त्याच्यामुळे आणि जगामध्ये ही अस्थिरता कायम असते, त्याच्यामुळे सोन्याचे भाव पुन्हा 50-55 हजारापर्यंत मागे जातील अशी शक्यता नाहीये. सोन्याचे भाव हे ठरण्यासाठी अनेक घटक कारणीभूत असतात. विशेषतः मागणी पुरवठा हा जो सिद्धांत आहे हा फार मोठ्या प्रमाणामध्ये यासाठी काम करत असतो. त्याच्यामुळे थोडाफार फरक पडतो, प्लस मायनस थोडाफार होत असतं, पण मोठा डाऊनफॉल येईल असं काही वाटत नाही.
सर, एकीकडे जी सध्या अमेरिकेची धोरणं आहेत, दुसरीकडे भारतामध्ये सध्याची स्थिती आहे आणि आता जो अंदाज वर्तवला गेलाय या तिन्हीच्या अनुषंगानं चांदीमधील गुंतवणूक फायदेशीर ठरेल का, आपला याविषयी काय अंदाज आहे?
आजपर्यंत हे आपण बघितलेलं आहे की सोनं आणि चांदीचे भाव हे एकमेकांच्या हातामध्ये हात घालून चालतात. म्हणजे म्हणण्याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेला सोन्याचे भाव वाढतात तेव्हा चांदीचे पण भाव वाढतात, जेव्हा सोन्याचे भाव घसरतात तेव्हा चांदीचे पण भाव घसरतात. त्याच्यामुळे चांदीमध्ये वाढ होते आणि सोन्यामध्ये घट होते आहे असं चित्र कधी आजपर्यंत आपल्याला पाहायला मिळालं नाही आणि भविष्यात पण तसं काही होणार नाही, कारण दोघंही प्रेशियस मेटल आहेत, मौल्यवान धातू आहेत आणि दोघांमध्ये पण गुंतवणूकदारांचा चांगला ओढा आहे. त्याच्यामुळे सोन्याचे भाव कमी झाले आणि चांदीचे वाढले अशी शक्यता नाहीये. सोन्याचे भाव जर वाढले चांदी पण वाढेल, सोन्याचे घटले चांदी पण काही प्रमाणामध्ये घटणार आहे.
सर, आपण असं म्हणताय की विविध कारणं असतात, विविध राजकारणं सुद्धा असतात यामागे, अशा प्रकारचे अंदाज वर्तवण्यामागे. मात्र जरी समजा अशा प्रकारचे अंदाज वर्तवले जात असले, ग्राहकांना जरी याचा फटका बसत असेल किंवा त्यांनी काही घाबरण्याचं कारण नसेल आपण असं म्हणत असाल, मात्र खरेदीदारांना निश्चितच असा दिलासा मिळेल, तर त्यांना दिलासा मिळेल अशी काही स्थिती पुढच्या भविष्याच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल का देशात?
म्हणजे भाव सध्या वाढण्याचा जो स्पीड आहे हा या परवाच्या टेरिफच्या धोरणामुळे मंदावला आहे, हे निश्चित आपल्याला मान्य करावं लागेल. पण यासाठी दिलासा मिळेल किंवा नाही, म्हणजे भाव आणखीन कमी होतील किंवा काय, हे पाहण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ जाऊ द्यावा लागेल. अगदी कालच त्यांचा निर्णय आलेला आहे आणि लगेचच त्याच्यावरती काही स्टेटमेंट करणं हे फार थोडं धाडसाचं होईल. त्याच्यामुळे थोडा वेळ आपल्याला घ्यावा लागेल. सगळ्या जगभरातून याविषयी काय काय प्रतिक्रिया येत आहेत, सगळ्या जगाचं शेअर मार्केट, अमेरिकेचं शेअर मार्केट आणि इतर देशांचे शेअर मार्केट आणि मग त्याच्यानंतरचं बुलियन मार्केट, या सगळ्या ठिकाणी काय काय या धोरणाचे परिणाम होणार आहेत हे पाहण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल आणि त्यानंतर आपल्याला हे सांगता येईल की नक्की भविष्यामध्ये आता किती प्रमाणामध्ये घट किंवा वाढ होणार आहे.
निश्चितच, आणि या संपूर्ण प्रक्रियेला थोडासा कालावधी निश्चितच द्यावा लागेल आणि त्यानंतर ज्या प्रतिक्रिया येतात त्यानुसार काय बदल होतात बाजारामध्ये ते पाहावं लागेल. उज्ज्वल सर, आभारी आहे आपण या संपूर्ण विषयावर सविस्तर बातचीत केली त्यासाठी.